सामना सुरू होतोय. दोन्ही बाजूचे लाईन वन सज्ज, सावध दक्ष असे लाईन वन सज्ज आणि पंचांच्या विसरणे सामना सुरू झालाय. रेडमार्कवर असेल रुपेश गोगले. आपल्या आक्रमक चढाईने सर्वांचं लक्ष वेधून घेतो. कित्येक मैदाने ज्याने गाजवली असा रुपेश गोगले आहे. प्रकाश गोगले यांचे चिरंजीव रुपेश गोगले आहेत. चामकी पकड जर कोणाकडून शिकायची तर आमच्या सतीश दादांकडून. दरम्यान पुन्हा एकदा रेडमार्कवर रुपेश गोगले. चढाईमध्ये चढाईचा बादशाह, बोनसचा बादशाह, सुपर रेडचा बादशाह म्हणून गेले कित्येक वर्ष नवनिर्माण कॉलेजच्या संघातून खेळत असताना देखील उत्कृष्ट खेळ केला होता. मैदानावर ज्यांनी अधिराज्य गाजवलं असेल रुपेश गोगले एमटी रेडने आपल्या प्रांगणात सरकतोय. त्याला साथ देताना जर्सी क्रमांक सात मैदानात असेल मोरया वाशीकडून गावडे. आमचे सूरज आगरे देखील मैदानात आहेत, ज्यांनी जवळपास आतापर्यंत चारशे ते साडेचारशे टॅकल केले. तिसऱ्या चढाईसाठी विशाल बसवणकरला पाचारण केला जातोय. हा तुकाराम बसवणकर यांचे चिरंजीव नक्कीच कालच मुंबईतून आले. झोप थोडीशी कमी पडली, बाईकवर झोपले होते बघाशी. आता मात्र कबड्डीमध्ये एक माहीर अशी कामगिरी करण्याचा मानस एक उत्कृष्ट खेळपट्टीवर सुरेखांकित मैदानावर. वा वा गुरु. नवनिर्माण कॉलेजमध्ये ऋषिकेश गोगले आणि भूषण गोगले असतील, आमचे रुपेश गोगले असतील, या सर्वांनी उत्कृष्ट असा खेळ केला. कॉलेज जीवनामध्ये देखील कबड्डीचा ठसा उमटवला. आणि आमचे बारक्या दादा पकडपटू म्हणून कित्येक मैदानावर चामकी पकड टाकत असतात आणि त्यांना साथ देताना विशाल एक उत्कृष्ट ऋषभ गोगले नक्कीच उर्फ पप्प्या कित्येक मैदानावर आपल्या चांगल्या कामगिरीने संघाला चांगलं योगदान देत असतो. मला वाटतं पिंट्या संघात कुठे दिसत नाही. चौसष्ट बावन्न बैल नंबर चौसष्ट बाराचे मालक साहिल गोगले कुठे दिसत नाही, कुठे गायब झाले काय समजत नाही.
मला वाटतं ते संघाचे कोच म्हणून कामकाज पाहत आहेत. कुठल्याही ठिकाणी स्पर्धा असो आवर्जून जात असतात असे आमची जाती. जबरदस्त पकड. नक्कीच अनेक जोड्या पळवल्या, अनेक ठिकाणी गतिमान बैलजोड्या पळवल्या असे साहिल गोगले या ठिकाणी मात्र कोचच्या भूमिकेत आपण पाहतोय. सध्या जवळपास सात जोड्यांचे मालक आहेत. कोणत्याही ठिकाणी स्पर्धा असू दे ते जात असतात. गुलाल आपलाच, त्यांचा स्टेटस नेहमी बघायचा, गुलाल आपलाच. सुपर ट्रॅकलची नामी संधी आहे. आवर घालणं सोपं काम नाही. या दरम्यान बैलाच्या नाकामध्ये व्यसन असू दे नाही तर नसू दे, केवढ्या पण मोठ्या बैलाला आवरायची ताकद, तयारी. याच्या पुढचा होणारा सामना आता कामाने मला वाटतं क्वार्टर फायनलचा सामना होणार आहे. आता मात्र विशाल सुपर ट्रॅकलची नामी संधी आहे आणि या ठिकाणी मला वाटतं डोळ दिला. सावकाश सावकाश, शेड्यावर ढकलू का भावाजी. भावाजींना डॅश केला खरा. रवीना ताई आमच्या तिकडून बघायला लागली लगेच. दरम्यान जर्सी क्रमांक सहा पुन्हा एकदा मैदानात आहे. शाबास शाबास. एकदा बारक्या दादाच्या हातात पकड आली की ते सुटताना सहसा कठीण आहे. आणि अक्षय बसवणकर मास्कीसारखे चिकटतात वा. मोहाची मास्की काहीतरी कमी चिकटते वा. मित्रांनो थोडेसे वाजलेत भरपूर म्हणून थोडीशी गंमत जम्मत चालू आहे. संघ आपलेच आहेत, कोणी राग मानू नका, कारण आता सर्वांचाच मूड पंच तर खूपच कंटाळलेत, कारण एवढा वेळ उभं राहून सामने खेळवणे मित्रांनो सोपं नसतं. कुठली गोष्ट अतिशय जागरूक राहावं लागतं. त्यामुळे थोडेसे जोक्स, थोड्याशा गमती जमती होणं गरजेचं आहे मैदानावर, जेणेकरून सर्वांचा उत्साह टिकून राहावा. आता मला वाटतं पप्या काय ह्याचं नाव, शुभम करंडे वा. मला वाटतं पप्याला पाठवा.
यजमान संघाचे थोडीशी पडझड झाले, मात्र आमचा सुरेश दादा आगरे मैदानात आहे तोपर्यंत घाबरण्याचं काहीच कारण नाही. सर्वांचं म्हणणं आहे की सुरेश दादाने एकतरी रेड टाकावी. शेवटची तीन मिनिटे. खरं तर मैदानात आता सुरेश दादाने रेड टाकणं गरजेचं आहे. आमचे शिगवण दादा मैदानात सज्ज आहेत. नवलाई वाशी संघातून देखील कित्येक वर्ष खेळत असताना उत्कृष्ट कोपरा रक्षक म्हणून भूमिका बजावली असे सूरज आगरे उत्कृष्ट ट्रॅकल केले. दरम्यान तिसऱ्या चढाईचा इशारा आहे. पुंगी वाजली की समजायचं तिसरी चढाई आहे. जबरदस्त पकड म्हणावं लागेल. शेवटचे दोन मिनिटे. युट्यूब लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे. मला वाटतं अनेक स्पर्धांना एस एस आर युट्यूब चॅनलवरती लाईव्ह प्रक्षेपण दाखवत असतात आमचे मित्र साई प्रसाद लिंगायत. या ठिकाणी मात्र सुजित कुसवणकर, सुजित सोलकर.
टाकू दे इथं, मी आहे. नाही टाकीत रे. हा, झाली झाली मस्त.
निदान रेषेचं आव्हान ठेवलंय. चढाईसाठी आहे विशाल. सावकाश एक मिनिट. झोप पण अपूर्ण आहे. दोन गुण.
मस्त मारतो बघा, उलटी मारली.
सहा अकरा अशा गुण फरकावर सामना सुरू आहे. पाच अकरा. आता मात्र ओमकार परफॉर्मन्स मध्ये घोगले यांचे सुपुत्र आहेत ते आणि ते उत्कृष्ट चढाईपटू, ट्रॅकलपटू म्हणून गेले कित्येक वर्ष आपण त्यांना पाहिलं आणि वडिलांच्या पायावर पाय ठेवून निश्चितपणे त्यांचे चिरंजीव चांगला खेळ करत असतात.